तर गुंजनचं पप्पा आता गेलं काम. गुंजनच्या पप्पाला काय डबा दिला नाही आज, कारण त्यांच्या कामात काहीतरी कुणाची म्हणजे पार्टी होती, म्हणजे ते जेवण देणार होते, त्याच्यामुळं डबा काय दिला नाही. तर आता पोरं ही झोपले ती. शिवमला डबा करायचा आहे, पण किती थोड्या वेळानं करायचं आहे, तासाभरानं करायचं आहे. आणि किचनमधलं तर मी रात्री सगळं आवरून घेतलेलं. थांबा तुम्हाला दाखवते. किचन ही मी रात्री साफ करून घेतलेलं आणि आता काही साफ करावं लागलं नाही, कारण गुंजनच्या पप्पाला काही डबा दिला नाही. आणि आता काय कचरा बाहेर ठेवायचा होते, मावशी येऊन घेऊन जातात. आणि मग शिवमला आणि गुंजनला थोड्या वेळाने डबा करायचा आणि आम्हाला काहीतरी नाश्त्याला बनवायचं. तर चला मग भेटूया आता थोडं उजळलं की. चला मग डबाही नाही काय आज शिवमचा तेवढा डबा करायचा आणि गुंजनचा त्याला काही टाईम लागत नाही. दोन चार चपात्या केलं काहीतरी भाजी केली की, पण लवकर उठून डबा चार वाजता करायचा असतो. आज त्या त्याची सुट्टी भेटली मला, तर थोडं एडिटिंग करते मी. आणि थोडं उजळलं की मग पोरांचा डबा न काय बाकीची कामं राहिलेली ते आवरून घेते. चला मग. तर इथं उजळलेलं शिवमला डबा करायला लागलेली मी. गुंजनला म्हणलं परत त्याला आम्हाला स्वयंपाक, कारण गुंजन थोडीशी लेट जाते, त्याच्यामुळं म्हणलं की गुंजनला थोडासा लेट करावा डबा आमचा, जेव्हा आम्हाला जेवण बनवतो तेव्हाच. आता शिवमला तशा मी चपात्या करून घेतलेल्या शिवमला बनवतानाच गुंजनच्या डब्याच्या फक्त भाजी बनवायची होती. शिवमला पोळी मी बनवून दिली होती, कारण की शिवमची एकदम सकाळची जा म्हणजे शाळा असते, त्याच्यामुळं लवकर काय पटपट आवरावं लागतं. मग जसं त्याला मी विचारलेलं की तुला काय डाळ काय फ्लावर काय बनवून देऊ का, तर ती म्हणला नाही मग मला बेसनाची पोळी दे बनवून. म्हणून इथे मी त्याला बेसनाची पोळी बनवायला लागली. त्याच्यात काय बेसनाची पोळी एकदम साधी सिंपल पटपट उरकून आपलं फास्ट होते एकदम.
तर इथं बेसनाची पोळी करते मी. आणि मी गेल्या वेळेस म्हणलेलं की गुड न्यूज तुम्हाला सांगेन मी, तर त्याच्यातली एक सांगते की एका ब्लॉगमध्ये माझी बहीण बघितली असेल तुम्ही, पूजा, तिला मुलगा झाला. ती प्रेग्नेंट होती, मी तुम्हाला सांगितलेलं. तर तिला मुलगा झाला आता. तर ते नवीन वर्षातच, नवीन वर्ष संपायच्या अगोदरच मला वाटतं लास्टच्या एक दोन दिवस आधीच ती गुड न्यूज आम्हाला आली की मुलगा झाला तिला. आणि दुसरी मी शेअर करीन वेळ आले की, कारण अजून वेळ आली नाही त्याची. मग जेव्हा वेळ येईल तेव्हा तुम्हाला नक्की सांगेन मी. आणि तुम्ही पण गेस करा की ते कुठली गुड न्यूज असेल, कमेंटमध्ये नक्की सांगा मला. तर इथं करते आता बेसनाच्या पोळीचीच तयारी मी. तर कारण सकाळ सकाळ आणि आज गुंजनच्या पप्पाचा डबाही काय द्यायचा नव्हता, कारण मी नाहीतर मग तिघांचं सकाळ सकाळ डबा करून घेते, कारण की आपलं एकदाच काय असेल ती पटपट उरकतं आणि परत लाडूला आणि मला काहीतरी बनवतो. पण आज गुंजनच्या पप्पांनी पण डबा नेला नसल्यामुळं मग परत ह्या दोघांचा डबा करायचा होता. आणि आमचं तर काय निवांत मी जेवण बनवते, आपलं नाश्ताही केलं की मग एवढी काय भूक लागत नाही, मग नंतर ना बनवते. आणि दोघंच असतो त्याच्यामुळे एवढं काय हे नाही. आणि किचन ही पण मी पहाटे उठलं की साफ करून घेते. गुंजनचं पप्पा गेले की सगळं करून, कारण किचन राडा असला की काम करायला येत नाही. आणि माझं किचन आहे ते एकदम छोटं आहे, त्याच्यामुळं राडा त्याच्यावर काय असलं की कामच होतच नाही, करायचं म्हणलं तरी होत नाही, कारण एवढा राडा भांडी त्याच्यात कुठं काम करायचं आणि काय करायचं. त्याच्यामुळं ते मी म्हणजे आपलं काय चहा तरी केला तर लगी भांडी धुवून टाकते आणि आपलं मांडून किचन मोकळं ठेवते. तरी मी किचनवर काय ठेवलं नव्हतं, आता फक्त ते बाटला ठेवलाय मी, कारण की काय पोरं खाली पाणी ठेवलं की लाडू पोरं गुंजन शिवम नाही, पण लाडू एकदम लादी वली करून टाकतो, कारण खुला सोडतो, त्याच्यामुळं मी किचनवर ठेवलाय.
माझ्याकडं हळद न बेसन आमची म्हणजे संपली, सॉरी बेसन आणि हळद म्हणती, हळद आणि कोथिंबीर संपली. तर बिना हळदीचं न कोथिंबीरचंच की कोथिंबीरीचं एवढं काय नाही, पण हळद नाही चालतं. तर मग आणि तसं पण बेसनाची पोळी नुसती चटणी आणि मीठ टाकलं तरी छान लागते आपली चांगली. त्याची पोळी बनवली की मस्त कुरकुरीत बनवायची, चपाती संग छान लागते.
आणि इथं माझा होठ सुजलाय, कारण मी आधीच्या पण ब्लॉगमध्ये सांगितलं की माझ्या होटाला काहीतरी उठलेलं, त्याच्यामुळं सुजलंय, तर जरा इग्नोर करा तुम्ही, कारण एकदमच तो मोठा दिसतोय आणि सुजलेला पण एवढं मला दुखत होतं ना,
पाणी ठेवलं आंघोळीला. आमच्याकडे गिजर ही अजून नाही ना, नाही म्हणजे मग मला आवडतच नाही, कारण का मला भीती वाटते गिजरची, त्याच्यामुळे.
त्याच्यामुळं मग. आणि इथं मी पोळी करत होती न तुम्हाला दाखवायच्या नादात मी गॅस आधी कमी केलता, ती माझ्या लक्षातच नव्हता.
बापरे,
मग परत त्याला वाढवली, आधी ती तिथं तुटली पण परत झाली व्यवस्थित. तर तिथं मग परत गॅस ही वाढवला आणि तिथं शिवमची बाटली ही भरली. नंतर ना चपात्या करून घेतल्या न सगळं व्हिडिओ असा काय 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 होतं, एकदम कामात काम करायला लागलो की एकदम कामात एकदम डोकं गेलं की परत म्हणजे क्लिप घ्यायची लक्षातच राहत नाही. आणि मी चपात्या बनवल्या, नंतर ना पोळी बनवली आणि पाच सहा चपात्या बनवल्या. शिवमला दोन बनवल्या आणि गुंजनला दोन बनवल्या. ना आम्हाला काय राहिलेल्या नेत नाहीत ती, तशी दीड दीडच खातेत.
इथं चालली शिवमला शाळेत सोडायला. शाळेत सोडायला म्हणजे गाडी येते इथं खाली, त्याला चालली सोडायला.
तर इथं शिवमला सोडायला चालली.
तिकडे चालली, घाल पटपट.
आणि शिवमचं कसं असतं ना, पोरं शिवमचं म्हणलं तरी दो पोरांचं असंच असतं. तुमच्या पण मुलांचं असं असतं का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण किती लवकर त्यांना उठवलं, सगळं लवकर झालं तर एकदम असं लास्टच्या टायमिंगला सगळं त्यांना आठवतं. किती सांगितलं तरी पटपट उरका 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 उरकत नाहीत. आणि शिवमची ती सकाळची शाळा असते, त्याच्यामुळे त्याचं तर झोपीतच जेव्हा आंघोळ केली आंघोळ केली तरी तेवढा पुरता ॲक्टिव्ह होतो थोडासा, म्हणजे कपडे घालतो आणि लास्टला परत एकदम आळसून गेल्यागत करतो.
आली लिफ्ट, घाल लवकर.
तर मग इथं आता आली सोडायला, गाडीची वाट बघतोय, बसली जरा. सकाळ सकाळ जरा बाहेर आले की भारी वाटतं.
हॉटाचं माझ्या हे झाले, दुखायला लागले.
तिकडं बघ उभं राहिली का बाय?
नाही अजून नसेल आली.
नाही, तिकडं उभा राहते.
तर इथं शिवम गेलता गाडी आली का बघायला, कारण आज गाडीला लेट झालता थोडासा.
धुकं एकदम खतरनाक पड.
आणि सकाळ सकाळ जरा बसलं की थंडी वाजती, पण त्याच्यात पण एक वेगळीच मजा असते, कारण एकदम सकाळ सकाळ नॅचरल हवा, थंडी काय म्हणा, एकदम वातावरण मस्त असतं, त्याच्यामुळं बसायला भारी वाटतं. मग मला आपलं पोरांना खाली सोडायला गेलं की मग आपली सकाळचं तेवढंच बसतील, परत काय कामं तर सारखी असतातच म्हणा.
शिवमला सोडून आली. शिवम गेलाय आता. थंडी एवढी वाजते की बासच.
तर चला भेटू आता, थंडी वाजते, जाऊन जरा बसते, मग आंघोळ हे करते, बाकीची कामं आवरून घेते.
तर घरची कामं काय दिवसभर आपल्याला करायचीच असते, तर ते काय संपत आहेत का, पण आपल्याला स्वतःला पण थोडासा वेळ दिला पाहिजे म्हणून. आणि मला सकाळचं असं बाहेर फ्रेश वातावरणात बसायला भारी वाटतं.
कपडे हे धुवून झाली, अजून एक लॉट आहे ते टाकायचं आहे वाळत. मिशन चालू आहे, मिशन लावली मी वॉशिंग मशीन. आणि किचन ही साफ झाले आता, दुपारचे जेवलेली भांडे तेवढे थोडीच आहे ती नाही तिले तेवढे घासून घ्यायची. तर इथं मिशन लावली आहे मी, सगळं झालंय दोन, फक्त हे लास्टचा लॉट राहिलाय तेवढा वाळायला टाकायचा. ही पण झाली पुसून, सगळं झालं स्वच्छ. लॉट पण टाकला वाळत. तर झाले कपडे बिपडे, आता जरा थोडासा आराम करते आणि मग भांडी धुती. भांडी काही जास्त नाही, थोडीच आहेत. तर इथं आलोय खाली खेळायला, पोरांना आणले, गुंजन खेळतीय. होटाचं माझं थोडंसं बरं झाले, सुकले. इथं लाडू साडेसहा सहा वाजले असेल, किती वाजले थांबा मला टाइम बघू द्या. हम्म, आताशे पावणे सहा वाजलेत. तर बसले इथं मी जरा संध्याकाळचं बाहेर आले की बरं वाटतं. थोड्या वेळाने घरी जाऊन मग स्वयंपाक करायचं. ए मम्मा, लाडू बसलाय बघा कसा वर सोडून. आ, कपडे बदलून ये जा, खेळते तसेच. इथं शिवम आहे. तर इथं ही बारीक केले ते शेवग्याच्या शेंगा. आता आज शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवायची. तर चला भाजी टाकते, भात टाकते, चपात्या करते.
तर पोरांना ही सहा वाजता मी खेळायला नेलतं आणि मी खाली म्हणजे गुंजनला आणायला गेली तेव्हाच, सॉरी मी पोरांना खेळायला घेऊन गेली तेव्हा गुंजनला पण त्याच वेळेस टाईम असतो तिचा यायचा, मग मी त्याच वेळेस खाली जाते, पण तिथं येते ती कपडेही बदलून येते माघारी येते पण नंतर ना. पण आज ते आ पोरं खेळत होती त्याच्या नादात ती तशीच खेळायला लागली. मग थोड्या वेळ तिथं बसली. आपलं सकाळ संध्याकाळ म सिटीत कसं जास्त बाहेर जाणं होत नाही. गावाला तसं आपण शेजारी घरं असतात, बायकांना ह्यांना बोलणं चालणं आपलं असतं दिवसभर, काय एवढं हे नसतं. पण सिटीत आपलं दरवाजा लावणं सारखं, त्याच्यामुळं जास्त हे नसतं. बोललं तरी कधी पुढच्यांचा दरवाजा उघडला, आपला दरवाजा उघडला तर बोलणं होतं असं. मग त्याच्यामुळं मग आपलं खाली बसायला गेलं की फ्रेश वातावरण पण भेटतं, मनाला शांतता पण वाटते आणि एकदम असं मस्त वाटतं. मग मी सकाळचं संध्याकाळचं बसायला जाते. शिवमला सोडताना, गुंजनला सोडायला गेल्यावर काय एवढं बसत नाही, कारण त्यावेळेस ऊन पण होतं ना, काय एवढं म्हणजे बस म्हणजे सकाळची मी बसून येते, त्याच्यामुळं काय मग तेव्हा कामाचं पण टायमिंग असतं त्यावेळेस. मग त्याच्यावेळेस मग गुंजनला सोडायला गेलं मग नाही बसत मी. शिवमला गेलं की आपलं सकाळचं त्याला सोडलं की बसते थोड्या वेळ, आणि नंतर ना मग संध्याकाळचं जाते शिवम शिवमला लाडूला खेळायला घेऊन, कारण शिवम लवकर येतो गुंजनच्या अगोदर. तर इथं स्वयंपाकाची चालली माझी तयारी ना. आज शेवग्याची शेंग म्हणजे घरात होती पहिली शेवग्याची शेंग, त्याच्यामुळे म्हणलं शेवग्याची शेंगच, आणि शेवग्याची शेंग मला आवडती, त्याच्यामुळे म्हणलं शेवग्याची शेंगच बनवावं. आणि आता शेवग्याची शेंग एवढी महाग झाली बापरे, आणि जे आवडतंय तेच महाग होत जातंय. त्याच्यामुळं काय आता बघू, मी विचार केलाय की घरातच आपलं थोडं म्हणजे काय असं आणायला लागतंय त्याच्यासाठी नाही, आपलं नॅचरली घरात पण जे थोडेसे नाहीत का मला आवडतात वांगी काय भाज्या अशा मिरच्या वगैरे आपल्या जे घरात उगवतो आपण ते मला आवडतात, खायला पण मस्त वाटतात. मग त्याच्यामुळं मला आवड पण आहे असं झाडं वगैरे लावायची, पण इथं कसं जास्त जागा नाही त्याच्यामुळं मी लावत नाही. पण तरी मी विचार केला की झाडंही घ्यायचेत मला. मी घेतलेली फुलांची ही झाडं मी ब्लॉगमध्ये टाकले का नाही ब काय माहीत मला आठवना, पण मी एकदम म्हणजे झा झाडं एवढी घेतलेली फुलांची म्हणा, असं मिरच्यांची एकदम झाडं जास्त घेतलेली. पण मी गावी गेलती नवरात्रीला, तेव्हा नवरात्रीला गेलं की जरा जास्त दिवस राहायला लागतं ना, आणि आम्ही इथं नवीन आलतो तेव्हा ओळख पण नव्हती कुणापाशी कुणाला सांगायला की झाडांना पाणी वगैरे घाला, त्याच्यामुळं मा मी तर सगळी माझी झाडं ही जळून गेली. आणि एवढी मी आवडीनं झाडं घेतलेली की तुम्हाला काय सांगू, मला एवढं आवडतात ना झाडं ही लावायला. आणि सिटीत तिकडं जागा नसल्यामुळं काय लावता येत नाही, पण तरी तरी पण त्याच्यातनं आपल्याला आवड आहे म्हणल्यावर प्रयत्न आपण करतो. मग ती सगळी सगळी झाडं माझी जळून गेली.
तर बघू आता मी विचार केलाय की घ्यायची अजून लावायची न. आता काय मी जास्त गावाला पण मला जाणं होत नाही आणि पोरांची परीक्षा ही असते. त्यावेळेस ते गुंजन ही दुसऱ्या शाळेत होते, त्याच्यामुळं त्यांचं टायमिंग ही वेगळं होतं आणि आता त्यांचं टायमिंग वेगळं झालं आहे, त्याच्यामुळं काय जास्त जमत नाही मला गावालाही जायला. तरी पण आपलं कधी सण वगैरे काय असलं की आपल्याला आपलं जी हे आहे काय बोलतात देव ही आहे ते करावंच लागतात. त्याच्यामुळं एकदम अर्जंट असलं तर मी जाते. तर काय आता बघू, आता मला घ्यायच्यात झाडं ही मला, आणि जास्त करून मला प्राजक्ताची फुले, परत मिरच्या, वांगी असं असं म्हणजे हे सगळं आवडतं मला लावायला. बघू आता कधी जाईन म्हणले मी एक दिवस गुंजनच्या पप्पाला जेव्हा सुट्टी असेल ना तेव्हा जाईन म्हणले, कारण ते जायचं पण एवढं लांब आहे ना ते, जर आपल्याला आपल्याला झाडं वगैरे. आणि आज काय झाले, मी बोलताना माझी बोबडी अशी वळती, बारक्या मुलासारखी बोबडी बोलते आधी.
मम्मा समजा
हां, करा अभ्यास. तर लाडूचा अभ्यास आता चाललाय, मी एडिटिंग करते तेव्हा, कारण त्याचं असं मध्ये मध्ये कालवा करतो, मग त्याला काहीतरी ला आमच्या लाडूला पण आता शाळेत घालायचं आहे पुढल्या वर्षी. ह्या वर्षी नाही घातलं कारण थोडंसं प्रॉब्लेम प्रॉब्लेम म्हणजे काय हेच आपलं म्हणजे सांगेन तुम्हाला पुढं गेल्यानंतर मी, पण पुढल्या वर्षी घालायचं आहे त्याला. मग त्याला तोपर्यंत मी बुक वगैरे असे असतात ना मॅजिक बुक, त्याच्यावर ते आणले, त्याच्यावर लिहित बसतो तो.
तर इथं किचन हे साफ करून घेतले. स्वयंपाक करायच्या आधी गार लागतंय मैदा आणि स्वयंपाक केल्यावर गरम होतंय. तर बघा इथं किचन हे मी साफ केले पूर्ण, भांडी ही धुवून घेतली. आता गुंजनच्या पप्पाला थोडं लेट होईल यायला, म्हणून पोरांना जेवाय देणार आहे आणि मी गुंजनचा पप्पा आल्यावर मग जेवणार आहे. तर इथं भात केलाय, इथं कालवण केलंय, शेवग्याची शेंग बनवली, इथं चपात्या बनवल्या त्या. तर किचन झाले आता, जेवलेली भांडी पडली की मग भांडी धुवून घेते. घर तर आवडलंय पण थोडंफार ती म्हणतात ना थोडासा टचअप द्यायचा लास्ट झोपायच्या अगोदर. तर इथं झालंय साफ. आणि आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. तुम्हाला आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.